त्यावेळेस आपण निर्णय दिला आणि काही लोकांनी तर वकील तर आले, पण काही लोकांनी एवढे आरोप केले आपल्यावर, काही त्यातले प्रवक्ते होते, काही विश्व प्रवक्ते होते, काही कुठले कुठले होते, काही भोंगे होते, सगळ्यांनीच आरोप केले. आणि तरीसुद्धा आपण संयम ठेवला, आपण कोणाला घाबरला नाहीत. म्हणून मी एकच सांगतो, कर नाही त्याला डर, त्याला नाही डर, कर नाही त्याला नाही डर, उसका नाम राहुल नार्वेकर. आठवले साहेबांची माझी युती झाली आता. आणि खरं म्हणजे जयंतराव आहेत तर आता मजा आहे. काय जयंतराव बघा, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज बाबा गेले नाही दिसत, सभागृहाच्या बाहेर आहेत, सभागृहाच्या. नाना वाचले दोनशे आठ.
पोस्टल बॅलेट पोस्टल बॅलेट वाचव.
नाही खरं म्हणजे बघा, आता ई व्ही एम घोटाळा असता तर तुम्ही इथं नसताना, तुम्ही एकदा ई व्ही एमवर आरोप केले, मला शपथ घेणार नाही. अरे बाबा तुम्ही असं काय करता, तुमच्याबद्दल चांगलं बोलतोय, अभिनंदन. तुम्ही भाषण करताना कधी आम्ही थांबवलं का नाना? नाना कसं आहे माहिती आहे का याच्यामध्ये, नाना ही बघा काय आहे, तुम्ही रोज आम्हाला म्हणजे मीडियावर सांगता, लोकांची दिशाभूल कर होते, तुम्ही करत नाही, तुम्ही करता असं मी नाही म्हणत, परंतु रोज तुमच्या महाविकास आघाडीकडून होते की नाही. आता बघा म्हणाले काल एकोणऐंशी लाख मतं मिळाली शिवसेनेला, त्यांचे आले सत्तावन्न हजार सत्तावन्न आमदार, आणि काँग्रेसला मिळाली ऐंशी हजार, त्यांचे ऐंशी लाख त्यांना मिळाले सोळा. आता मी सांगतो बघा याच्यामध्ये मा हा मग नंतर बोलू का, त्याच्यावर भाषण नंतर. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, लोकसभेला नाना लोकसभेला त्र्याहत्तर लाख चौऱ्याहत्तर सत्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आम्हाला. किती? त्र्याहत्तर लाख. आणि जयंतराव आपल्याला मिळाले अठ्ठावन्न लाख आणि आम्हाला सात मिळाले, तुम्हाला आठ मिळाले. मग आता आम्ही काय म्हणायचं? बरं, दुसरी गोष्ट, लोकसभेमध्ये महायुतीला अध्यक्ष महोदय थोडं सांगायला पाहिजे, नाही तर लोकांमध्ये काय जे सांगतात तेच खरं मानतात. लोकसभेमध्ये यांनी लोकसभेत फेक नॅरेटिव्ह पसरवला आणि त्याचा आपल्याला फटका बसलेला आहे. आणि म्हणून दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बारा हजार सहाशे सत्तावीस नाना लक्षात ठेवा, महायुतीला मतं मिळाली आणि महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख, म्हणजे दोन कोटी अठ्ठेचाळीस आणि दोन कोटी पन्नास, दोन लाखाचा फरक. तुम्हाला किती मिळाले आम खासदार? एकतीस आणि आम्हाला सतरा. मग तेव्हा तुम्ही का नाही मागितलं बॅलेट? बॅलेट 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 बॅलेटची मागणी करायला पाहिजे होती. तेव्हा काय पाहिजे? तेव्हा म्हणाले बुलेटवर स्वार होऊन सगळे जोरात पळायला लागले, नो बॅलेट ओनली बुलेट. अरे असं हा.